लिहून देणार.
तू बोलू नको, मी त्यांना विचारू राहिलो.
नाही नेणार, जाऊ द्या, जा तुम्ही आता आम्हाला नाही.
नाही देणार का?
ते लाभार्थी पाहिजे मला, लाभार्थी इथे इथं सगळे लाभार्थी आहे.
का देत नाही तुम्ही? का का देत नाही? असा अधिकार आहे का?
उन्हाळ्यात
कोण काय अडचण नाही.
एक माणूस कधी साऱ्या गावाचे टॅक्स भरीत असेल तर त्या तुम्ही सगळ्यांचे.
काय लोकशाही हो,
सारे गावाचं म्हणजे मी काय खोती घेतली का सारे?
नाही मग तुम्ही
काहीच
फायली भरू राहील ना,
हा,
कचरा भरलाय या माणसाच्या डोक्यात.
जे फायली भरू राहील ना त्याला अक्कल नाही का
मग
नियम सोडून कसं काम करणार?
पाठीमागाच्या.
त्याला त्याला माझ्याकडे दिली ना, बाकीचं काय करायचं याला?
नियम सोडून काम करणार नाही भाऊ, नाही भाऊ.
हो, तुम्ही सगळ्या गावाला का दिलं नाही मग यांच्याकडे सगळ्यांच्या फायली भरून द्या.
आणि आम्ही
अरे मी काय साऱ्या गावाचे लोकप्रतिनिधी, मला काय माझ्याकडे जे येईल मी त्यांचं काम करीन.
तीस हजार रुपये देत नव्हते का हो तुम्ही? मग काय एवढा कालवा होतो यांच्या पोटात, काय एवढा पोट सुरू उठलाय? गावकऱ्यांचा फायदा होतो म्हणून एवढा त्रास होतो यांना. म्हणजे मराव का गावकऱ्यांनी तीस तीस हजार रुपये वरून? कोणाच्या खिशात जातात ते पैसे तीस हजार? एवढं तरी आपल्याला अक्कल पाहिजे ना, साधं कळायला पाहिजे ना की तीस हजार रुपये घेण्यापेक्षा आपण तीन हजार भरतोय म्हणून, आणि ते तीन हजार आपल्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी कामा येणार आहे. लायब्ररी होते, व्यायामशाळा होते, शौचालय, इथं भागात मुतायला जात आहे लोक, इथं बसणार आहे लोक. आता इथं तीन टॉयलेट महिलांचे आणि तीन पुरुषांचे, फ्री मध्ये सर्व्हिस आहे, चोवीस तास पाणी त्याला राहणार आहे. ही विहीर खोदून ठेवली, त्या विहिरीचं पाणी त्याला आम्ही जोडणार आहे. ते पाणी पिता येतं का ओढ्यातला? आज गावाला बाहेरून विकत पाणी आणावं लागतंय. तीच विहीर जर एखाद्या चांगल्या ठिकाणी नदीत केली असती तर गावाला पाणी आलं असतं. यांच्या त्या तिकडं त्या किशोर बालांना विहीर आपली थांबवून ठेवली आहे की गौराई पायग्याची विहीर गिरजामध्ये होऊ द्यायची नाही. चार पाच कोणी मागं लावून ठेवले. कोण विहीर करणार? आपली दीड कोटीची योजना त्या एका माणसामुळे थांबली आहे. इथं कुद्या मारायला लागले हातात. हे यांना कळतंय का गावचं नुकसान होतंय म्हणून? एका विहिरीवाल्याकडून चार लाख रुपयासाठी दहा हजार जरी घेतले असते तर दहा लाख रुपये या ठिकाणी माझ्या खिशात आज जमा झाले असते. पण एक लाख दहा हजार रुपये तुमच्या ग्रामपंचायतला आम्ही जमा केले. त्याचा रेकॉर्ड आहे, बँकेत पावत्या टाकल्या, त्याचं स्टेटमेंट काढायचं आणि बघायचं. मागच्या आठशे रुपये भरले ते सापडून राहिले भाऊ, कुठे गेले? आठशे नाही, कमीत कमी साडेचार लाख रुपये, साडेतीन लाख रुपये तिथं, दीड एक लाख रुपये पाडोईला, आणि गावात येणाऱ्याकडून प्रत्येक कामगाराची पावती फाडणाऱ्याकडून हजार रुपये नऊशे रुपये टॅक्स घेतलाय. ते एकाची पण नोंद इथं नाही आहे पावतीला, ते बुकच गायब आहे. कोणाला बोलू मी? मागचं काढत बसू का आता? मला नवीन सुधारणा करायची आहे. इथं बाकडे बसायला आणायचे आहे, इथं थोडं रस्ता खराब आहे, तिथं रस्ता करायचा आहे, कुठून करू? जसं आहे तसंच ठेवायचं का? हे असे कमी बुद्धीचे माणसं चांगल्या काम करणारा त्रास देतात म्हणून त्यांनी पैसे दिले मॅडम, ते शेतकरी आहे, त्यांची काही चुकी नाही.
करता
ते पैसे त्या ठिकाणी नमूद करा की यांनी आठशे रुपये दिले, बाकीचे बावीसशे क्लिअर करा तुम्ही, मी बघतो त्याचं मागचं काय करायचं ते. यांचा सगळा रेकॉर्ड माझ्याकडे जुना, यांनी कशावर पैसे काढले आणि किती काढले. मला वाटलं जाऊ द्या, आपल्याला काय मागायचं संसार थोडायचा, पुढे काम करू चांगले. हे असे नाटके करायला लागले. हे शेतकरी आहे. आता भंदास भांदास शेठचा भाऊ आहे संदीप, त्या माणसाला इथं येता येत नाही का? त्यांना बोलता येत नाही का? का त्यांना लिहिता येत नाही का? ते अनपढ आहे. इथं यायचा, तीनशे तीन हजार रुपये टॅक्स भरायचा, फाईल मंजूर करून घ्यायची. त्यांना सांगितलं, त्यांच्या वडिलांनी विहीर घेतली आहे, त्यांच्या भगवान भावराच्या नावावर विहीर आहे, भामदास शेठच्या नावावर विहीर आहे, संदीप नावाच्या नावावर आता विहीर पाहिजे, तर त्यांनी स्वतः यायला पाहिजे ना इथं. यांच्याकडे तीन चार फायली जमा करून दिल्या म्हणजे हे सह्या करून घेऊन जाणार, टॅक्स भरून जाणार. पण ते नियमाचं काय? मागच्या वेळेस घोटाळा झाला, शिवनी आम्हाला विचारलं या फाईलवर तुम्ही सही का केली? रोजगार सेवक पण होते, ग्रामसेवक. मॅडम तुम्ही नव्हत्या?
काय विचारलं शिवनी, तुम्ही याच्यावर सही कस काय केली म्हणे, तुम्हाला अधिकार आहे, पण जोपर्यंत ग्रामसेवक सही करत नाही, सरपंच सही करत नाही, फाईल मंजूर होत नाही, मग तुम्ही जास्त पाच एकर पेक्षा जास्त असलेल्या सातबाऱ्यावर सही का केली म्हणे, तुम्हाला आताच तुम्ही अपात्र होता म्हणे. तर मी याच्या एका गोष्टीमुळे वाचलो की म्हणलं सर मी फाईल ठीक आहे सही केली, पण माझ्यावरचे पगार घेऊन काम करणार तुमचे अधिकारी, त्यांनी ती मंजूर कशी केली, त्याची जिओ टॅगिंग कशी झाली, त्याचा वर्क ऑर्डर कशी झाली, त्याचं एस्टिमेट कसं झालं, माझ्याबरोबर या सगळ्यांना निलंबित करा, मी पद सोडायला तयार आहे.
पुढे पुढे मध्ये खाली बा.
बर.
मी चुकीचे काम कसं करू आता? उद्या जर ह्या फायली तुमच्या झाल्या नाही, तीन तीन हजार रुपये मी तुमच्याकडनं घेतले, मला तिथं नागडं व्हायचंय, मला डोकं फोडायचंय, मला तिथं आंदोलन करायचंय, आंदोलन मी मोठमोठाले करतो, परत या फायली टेबलवर येणार, ओरिजिनल फायली आहे की नाही याची चौकशी होणार, गुंतणार कोण?
आहे आहे.
मीच. मग हे कामं करत असताना तीन हजार रुपये टॅक्स भरणं काय अवघड आहे? तीस हजार रुपये देत नव्हते का हो तुम्ही?
देत होतो.
मग काय एवढा कालवा होतो यांच्या पोटात, काय एवढा पोट सुरू उठलाय? गावकऱ्यांचा फायदा होतो म्हणून एवढा त्रास होतो यांना, म्हणजे मराव का गावकऱ्यांनी तीस तीस हजार रुपये वरून? कोणाच्या खिशात जातात ते पैसे तीस हजार? एवढं तरी आपल्याला अक्कल पाहिजे ना, सध्या कळायला पाहिजे ना की तीस हजार रुपये घेण्यापेक्षा आपण तीन हजार भरतोय म्हणून, आणि ते तीन हजार आपल्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी कामा येणार आहे. लायब्ररी होते, व्यायामशाळी होते, शौचालय, इथं भागात मुतायला जात आहे लोक, इथं बसणार आहे लोक. आता इथं तीन टॉयलेट महिलांचे आणि तीन पुरुषांचे, फ्री मध्ये सर्व्हिस आहे, चोवीस तास पाणी त्याला राहणार आहे. ही विहीर खोदून ठेवली, त्या विहिरीचं पाणी त्याला आम्ही जोडणार आहे. ते पाणी पिता येतं का ओढ्यातला? आज गावाला बाहेरून विकत पाणी आणावं लागतंय. तीच विहीर जर एखाद्या चांगल्या ठिकाणी नदीत केली असती तर गावाला पाणी आलं असतं. यांच्या त्या तिकडं त्या किशोर बलांडेनं विहीर आपली थांबून ठेवली आहे की गेवराई पायग्याची विहीर गिरजामध्ये होऊ द्यायची नाही, चार पाच कोटी मागं लावून ठेवले. कोण विहीर करणार? आपली दीड कोटीची योजना त्या एका माणसामुळे थांबली आहे. इथं कुद्या मारायला लागले हातात, हे यांना कळतंय का गावचं नुकसान होतंय म्हणून? चांगले इथं वर तोंड करून बोलायला. मागच्या आठशे रुपयाची पावती सापडा, वरकुंट्यावर ग्रामसेवक होतं, एवढा बुक भरून घेतलं होतं त्या विठ्ठलकडनं. एक शंभर कामगार योजनेच्या फायली केल्या त्यानं, एका एकाकडनं पाचशे पाचशे हजार हजार रुपये घेतले. कुठे गेले ते पैसे? दिसायला पाहिजे ना, लोकांचे पैसे होतील ते.
ते गेलं आता खाऊन हे मार्गी लावा आता हे.
त्याला तुम्ही गावात आणा एकदा एकदा गावात येऊ द्या तुम्ही त्याला.
नाही ते जाऊ द्या, मी
काय आहे बघा, आम्हाला तेच काम आहे का?
हा पैसा नाही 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 नाही
बाकी काही पाहिजे.
तुम्ही मॅडम तुमच्या त्याला फक्त गावात आणा, मी कोणतं कुठं पडलं तुम्ही फक्त गावात येऊ द्या त्याला.
नाही मॅडम, हे अत्याचार आहे, हा हा अत्याचार आहे. आठशे रुपये काय चोरी करून आणले का त्या माणसानं? चहा विकतं ते माणूस एक एक रुपयाचा कप दिवसभर इथं उभं राहून.
हे बघा, मला एकच नागरिकांना माझी एकच विनंती आहे.
शासन तुम्हाला हे आठशे रुपये देणार, हे आठशे रुपये शासन तुम्हाला देणार.
हो सर, पण मला काय म्हणायचं, फक्त त्याला गावात आणा तुम्ही, मी कोणतं त्याला काय
ऐका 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 ना दादा,
मॅडमला बोलून द्या ना.
पडलं.
ऐका ऐका, नागरिकांना एकच विनंती
मॅडम.
किसी भी परिस्थिती में बोलता नहीं.
माझी, ऐकून घ्या. मी.
याला लाज कशी वाटत नाही गावचं एवढं वर तोंड करून बोलायला? मी काय चुकीचं काम करतोय? मी पाऊस नाही म्हणून काय संबंध माझ्या वैयक्तिक आयुष्यावर यांनी कमेंट करायचा? यांची लायकी आहे का मला बोलायची? यांचं काय काम आहे यांचं सांगू का? यांचं पैसे घेतलेले, या भाऊने दहा हजार ऑफिस घेतले, घेतले नाही का दहा हजार ऑफिस? किती जणांनी दहा दहा हजार ऑफिस काढले खिशातून विहिरीचे? आणि इथं तीन हजार रुपये, तीन हजारामध्ये या सगळ्या लोकांनी ज्यांनी टॅक्स भरलाय त्यांना चार धामच्या यात्रेवर घेऊन जाणार आहे. मंत्रालयाकडनं त्यांना टॅ दोन लाख रुपये निधी भेटतो, ते दोन लाख रुपये टाकून याच्यात एक लाख रुपये टाकून तीन लाखामध्ये यांना चार धाम फिरवणार आहे आम्ही फुकटामध्ये, एक रुपया न घेता. काय यांचं पोट दुखतंय?
यांना कळायला नको या गोष्टी?
नाही, घ्या ना तीन तीन हजार रुपये घ्या ना, होत असेल तर घ्या, काय अडचण नाही.
यांना काय? अरे ग्रामसभेत ठरलंय, एकाने वर वोट केला नाही तरी हे विरोध करताय. गावाच्या सगळ्या नागरिकांना विचारलं वर वोट करा म्हणून, तुम्हाला कोणाचा विरोध आहे म्हणून, तरी हे बोंबलायला लागले. आणि आज इथे येऊन तीन चार लोकांच्या फायली घेऊन आले आणि मला बोलायला लागले सह्या कर. कसं काय सह्या करणार मी? यांची जागीरदारी आहे का? पैसा कमी तुमचा पोट मारला गेला म्हणून बोंबलायला लागले इथं.
तयार आहे. अहो ते बाकीचं नाही सांगायचं, मी टॅक्स भरायला तयार आहे.
काय बाकी सांगू नका. हे हे जे लोक आहे ना फायली घेऊन आले, यांनी मला मतदान केलंय, यांचा मी लोकप्रतिनिधी आहे, यांच्या फायली घेऊन मी तिकडे दाखल करायला पाहिजे होत्या.
ते बाकीचं नाही, मी मी त्या अहो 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 मी असा लोकप्रतिनिधी पाहिलं पाहिलं नाही.
हे मी बघणार पण नाही भविष्यात, बघणार पण नाही, लायकी लागते त्याला, असा माणूस बघायला लायकी लागते.
तीन हजार घेता, तीन हजार घेतो, कोणी पण लोकप्रतिनिधी होतो. हा हो हो हो
फायली यांनी आणल्या, टॅक्स भरायला तयार आहे.
मी तयार आहे, काय अडचण माझी?
कुठं गेले ते? कुठं गेले? तुमची फाईल तर काय करायचं म्हणजे?
ते त्या त्यांच्याशी काय करायचं म्हणजे
महाराज महाराज तुमचं थोडं चुकू राहिलं.
कसं?
त्याला पहिले दोन विहिरी भेटेल, ते काय भेटेल?
काय करायचं म्हणजे? हे यांनी घ्यायचे ना भाऊ, हो दादा,
ते यायचं ना. हा मग स्वतःच काम स्वतः करायला पाहिजे.
अरे आम्ही त्याची पन्नास घेऊ, आम्ही त्याची पन्नास घेऊ, तो काय पोट दुखता?
तीस तीस घ्यायचे.
हो हे सही शिक्के ते फक्त, बाकीचं नको सांगू.
माझं गरीबाचा पैसा द्या. भेटत नाही सही
हा
हे बाई इथे सगळे लाभार्थी आलेले आहे का नाही?
शिक्के काय जागीरदार आहे का?
सगळे लाभार्थी
मुख्यमंत्री लागून चालते काय?
हो तुम्ही काय करता? मुख्यमंत्री झाला का लाभार्थी आलेले तर
आहेच, अरे आहेच आम्ही,
हो आहेच ना मग.
तुम्ही मुख्यमंत्री का?
मग आहेच आम्ही.
आहे का आहे का?
मुख्यमंत्र्यापेक्षा जास्त पावर आहे आम्हाला.
त्याला त्याला काय अडचण आहे काय तब्येत
सगळं करायचं. इथं गरीबाला लाभ देतोय, आमच्या सहीशिवाय लाभ भेटणार नाही. मुख्यमंत्री आहे का म्हणे? एवढ्या हजार लोकांचा अपमान हजार लोकांचा अपमान करताय तुम्ही.
तुम्ही सही शिक्के देता का नाही देता मला सांगा.
लाभार्थी घेऊन या
हा
मुख्यमंत्री का म्हणे? हे
लाभार्थी.
नाही, तुम्ही देऊ शकत नाही का?
नालायक आहे का?
लेटर काढून लिहून द्या मला.
हे लोक नालायक आहे?
तर मंडळी, हे होते मंगेश साबळे आणि त्यांची ग्रामसभा, ग्रामपंचायतीमधली ग्रामसभा. या ग्रामपंचायतीमधल्या ग्रामसभेमध्ये मंगेश साबळे यांनी यांच्यासोबत काही ग्रामस्थांनी हुज्जत घातली. ती हुज्जत का घातली, कशामुळं घातली हे आपल्या लक्षात आलंच असेल. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये गावामध्ये बदल घडवायचा असेल, विकास कामं करायची असेल तर बऱ्याच गोष्टींचे विरोध होतात. त्यापैकी ज्यांना जनतेने निवडणुकीत पाडलं त्यांच्या पोटात तर पोटसुळच उठतं किंवा पोट दुखतं त्यांचं खूप, कारण ते पडलेले असतात. परंतु तसा विरोध करता करता येत नाही. म्हणून शासकीय विहिरीच्या अनुदानासाठी शेतकऱ्यांकडून तीस तीस हजार रुपये घेऊन नियमात न बसणारं काम एका व्यक्तीने पूर्ण करण्याचा चंग बांधलेला होता. सर्व गावकऱ्याच्या संमतीने ग्रामसभेमध्ये ठराव घेण्यात आला की जे कोणी शासकीय लाभासाठी वंचित आहे, ज्यांना कोणाला आजपर्यंत लाभ मिळालेला नाही, अशा लोकांना प्राधान्य देण्यात यावं व टॅक्स कंपल्सरी करण्यात यावा. परंतु नेत्यांचे काही पिल्लू हे गावात आहे आणि नियमबाह्य काम करणार नाही म्हटल्यावर त्यांनी एवढा बाजार उठवला की जणू काही त्यांच्या पोटात आता पाय पडला. परंतु हे योग्य नाही. ग्रामसेवक आणि योग्य सरपंच असेल तर योग्य लोकांनाच न्याय मिळतो, गरजू लोकांनाच न्याय मिळतो. हे आज पुन्हा एकदा सिद्ध यांनी करून दाखवल्याचं त्यांनी लिहिलं आहे. तर फक्त गावातील एक नागरिक सोडून सर्व नागरिकांनी आम्हाला पूर्णपणे पाठिंबा दिला, त्याबद्दल मंगेश साबळे यांनी त्यांचे आभार देखील मानले होते. आपल्याकडून अशीच कामं करण्याची ऊर्जा मिळत राहो असं देखील ते म्हणाले होते. आणि आमच्या हातून अशीच भ्रष्टाचार मुक्त पारदर्शक कामं नियमाप्रमाणे गरजू लोकांची होत राहतील असं आश्वासन देखील त्यांनी यावेळेस दिलेलं होतं.
तर मंडळी, मंगेश साबळे जे गावाच्या हितासाठी, गावकऱ्यांसाठी नेहमी आंदोलनाचा पवित्रा घेतात, तशाच पद्धतीचा आंदोलनाचे पवित्रे त्यांनी वेळोवेळी घेतलेले आहेत. त्यांनी कधी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं, कधी पाण्यामध्ये उभं राहून आंदोलन केलं, कधी कपडे काढून आंदोलन केलं, कधी भिकारी होऊन आंदोलन केलं आणि मध्यंतरी ज्या मुद्द्यावरनं हा व्हिडिओ व्हायरल झाला तोच मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. त्या मुद्द्यामुळे देखील आंदोलन हे झालेलं आहे. तर काय मुद्दा होता ते देखील जाणून घेऊ. तर मंडळी, तो मुद्दा होता अनुदानित विहिरींचा. मंगेश साबळे यांनी अनुदानित विहिरींच्या मंजुरीसाठी शासन दरबारी कसा भ्रष्टाचार चालतो हे एका व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून दिलं होतं. त्यांनी गळ्यामध्ये पैशाची बंडलं लटकवून ते या अधिकाऱ्यांच्या समोर गेले होते आणि हे जात असताना त्यांनी अधिकाऱ्यांना हे पैसे घ्या, मी गावकऱ्यांचे जमा करून आणलेले पैसे आहेत, हे पैसे तुम्ही घ्या, पण माझ्या गावकऱ्यांच्या विहिरी तुम्ही मंजूर करून द्या, अशा आशयाचं आंदोलन त्यांनी फुलंब्रीमध्ये केलेलं होतं. आणि या आंदोलनाचा परिपाक म्हणून फुलंब्री तालुक्यातील बहुतांश गावांच्या विहिरी या मंजूर झाल्या होत्या आणि यामुळे मंगेश साबळे यांच्या या आंदोलनामुळे केवळ त्यांच्या गेवराई पायगा या गावालाच फायदा नाही झाला, तर संपूर्ण पंचक्रोशीत आणि तालुक्यातील सगळ्याच मंडळींना याचा मोठ्या प्रमाणावर फायदा झालेला होता. त्याचबरोबर त्यांनी एक आंदोलन असं देखील केलेलं होतं की आपण आता भीक मागून तुम्हाला हे सगळे पैसे देतो आहोत आणि हे सगळे पैसे घ्या, पण आमच्या अनुदानित विहिरींचे फाईल या मंजूर करा, अशा आशयाचे वेगवेगळे व्हिडिओज, आंदोलनं त्यांनी या माध्यमातून केलेले आपल्याला पाहायला मिळाले होते. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्यांना जनतेने निवडणुकीत पाडलं त्यांना खूप वाईट वाटतं आहे की आम्ही चांगलं काम करतो आहोत, हे सांगणारा हा व्हिडिओ होता. ते विरोध करतात, पण ते विरोध कसा करतात, तर तुम्ही हे तीन हजार रुपये टॅक्स घेऊ नका, तुम्ही तीन हजार टॅक्स का घेताय, आम्ही टॅक्स भरणार नाही, अशा आशयाने जे निवडणुकीला उभे होते आणि ज्यांचा पराभव झाला होता अशांवरती मंगेश साबळे यांनी हे शब्द बोललेले आहेत किंवा हे लिखाण केलेलं आहे. त्याचबरोबर तुम्ही अनधिकृतपणे तीस तीस हजार रुपये देऊन विहिरीच्या फाईल मंजूर करून घेतात, त्या अनधिकृतपणे फायली मंजूर केल्या जातात, परंतु आपण अधिकृतपणे तुम्ही गावचा टॅक्स भरून जर का फायली तुम्हाला टाकायच्या आहे तर गावचा टॅक्स भरा आणि फायली टाका असं म्हणत आपण ज्या टॅक्स घेतोय त्या टॅक्समधनं आपण विहीर खोदतो आहोत, त्या टॅक्समधनं गावातले शौचालय बनवलेले आहेत, त्यामध्ये चोवीस तास पाणी असणार आहे, बाहेरच्या ठिकाणाहून येणारं पाणी आता आणायची गरज पडणार नाही, अशा आणि यासारख्या असंख्य प्रश्नांची उत्तरं मंगेश साबळे यांनी यावेळेस दिलेले. तर मंडळी, हा व्हिडिओ साधारणतः एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसचा मंगेश साबळे यांच्या पेजवरती आहे. त्यांच्या या पेजवरती त्यावेळेस अशा पद्धतीचा राडा हा बघायला मिळालेला होता. तर या सगळ्या संदर्भाने मंगेश साबळे हे कसे काम करतात या गोष्टीची प्रचिती यावी म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासमोर पुन्हा एकदा घेऊन आलेलो आहोत. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.
महिलेच्या वेशभूषेमध्ये जिल्हा परिषद कार्यालयासमोर आणि अध्यक्षांच्या कार्यालयासमोर हंडा घेऊन हे आंदोलन केलेलं आहे. तर मंगेश साबळे यांनी गेवराई पायगा या ठिकाणी दोन हजार वीस साली जल जीवन मिशन अंतर्गत पाण्याची जी योजना सुरू करण्यात आली होती ती पाण्याची योजना पूर्ण न झाल्यामुळे आणि विविध विकास कामांच्या अडचणींमुळे पाणी हे महिलांसाठी उपलब्ध व्हावे यासाठी आणि आतापर्यंत ज्या योजनेचा ज्या योजनेचं काम हे उद्घाटन करून सुरू करण्यात आलं होतं त्याची पूर्तता न झाल्यामुळे त्यांनी हे अनोखं आंदोलन आज जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष विकास मीणा यांच्या दालनासमोर येऊन केलेलं आहे. तर मंडळी, मंगेश साबळे हे महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशभरातील लोकप्रिय सरपंच आहेत आणि आपल्या गावच्या विकासासाठी ते नेहमी तत्पर असतात आणि त्याच भावनेतून त्यांनी या पद्धतीचं आंदोलन हे या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या जिल्हा परिषद कार्यालयासमोर उपस्थित केलेलं आहे. त्यांनी या संपूर्ण गोष्टींचा निषेध केलेला आहे. यामध्ये असलेले कंत्राटदार ज्यांनी यामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे आणि हा भ्रष्टाचार त्यांनी या माध्यमातून उघड केलेला आहे. या संपूर्ण जल जीवन मिशन योजनेचे जे दस्तावेज होते, कागदोपत्र होते, त्या कागदोपत्रांवरती त्यांनी पाणी सोडलेलं आहे आणि अतिशय उद्विग्न अशा अवस्थेमध्ये त्यांनी महिलेच्या वेशभूषेमध्ये येऊन हे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष पुन्हा एकदा वेधलेलं आहे. लक्षवेधक आंदोलन करण्यात मंगेश साबळे यांचा हातखंडा आहे आणि त्याचमुळे मंगेश साबळे यांचे आंदोलन हे यशस्वी होतात. त्यांना अधिकारी देखील टरकून असतात, घाबरून असतात, असंच नेहमी म्हटलं जातं. तर मंडळी, मंगेश साबळे यांच्या या अनोख्या आंदोलनाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि मंगेश साबळे यांच्याशी सविस्तरपणे बातचीत करण्याचा प्रयत्न निश्चितच आम्ही करणार आहोत. तत्पूर्वी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि मंगेश साबळे यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मंगेश साबळे यांचं आंदोलन घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला शेअर देखील अवश्य करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर मंडळी, मंगेश साबळे यांचं हे अनोखं आंदोलन जे स्त्रीच्या वेशभूषेमध्ये येऊन त्यांनी केलेलं आहे, डोक्यावरती हंडा घेऊन त्यांनी हे आंदोलन केलेलं आहे, हे तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून अवश्य कळवा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.